नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नेरच्या दोन माजी नगराध्यक्षासह अनेकांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नेरमध्ये खिंडार. काल दिनांक 31 जुलै रोजी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मृद जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या उपस्थितीत नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, माजी नगराध्यक्षा सुनीता जयस्वाल, वनिता मिसळे, संदीप गायकवाड, दिलीप मस्के, रिजवान खान, गणेश शिलकावार, सरिता सुने, लोकेश इंगोले, दर्शना इंगोले, राकेश नेमनवार, संतोष बोडेवार, अभय डोंगरे, विलास ठाकरे, राहुल डेहनकर, साजिद शरीक, अविनाश देशमुख, तेजस ठाकरे, रुपेश ठाकरे, अमोल जाधव, शुभम राठोड, विक्रम झाडे, निलेश भारती इत्यादींनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जीवन पाटील, श्रीधर मोहड, हरिहर लिंगनवार, पराग पिंगळे इत्यादी उपस्थित होते.
या सगळ्यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय. मी जशी जशी नावं घेईन तसं एक एक जण पुढे येऊन आपण आपला प्रवेश करून घ्यावा. पवन जयस्वालजी, माजी नगराध्यक्ष नेर, उबाठाचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, यवतमाळ जिल्हा. त्याचप्रमाणे सुनीताताई जयस्वाल, सुनीताताई जयस्वाल, त्याचप्रमाणे वनिताताई मिसळे, सुनीताताई जयस्वाल, वनिताताई मिसळे, संदीप गायकवाड नगरसेवक, संदीप गायकवाड नगरसेवक, दिलीप मस्के उबाठा नगरसेवक.
दिलीप मस्के कुठे आहे?
दिलीप भाऊ या पुढे या. रिजवान खान, उबाठा माजी जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडी. गणेश शिलकावार, उबाठाचे गणेश शिलकावार. लोकेश इंगोले, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस लोकेश इंगोले. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या नगरसेविका दर्शना लोकेश इंगोले यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
यवतमाळ शहरात.
यानंतर राकेश नेमनवार, माजी जिल्हा परिषद सदस्य राकेश नेमनवार, राकेश नेमनवार.
सगळ्यांचं एकदम.
राकेश नेमनवार, जिल्हा परिषद सदस्य.
संतोष बोडेवार, उबाठाचे पंचायत समितीचे माजी उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे
सभापती.
सगळ्यांना उभे करायचे आपल्याला.
संचालक.
हो, सर्वांना शेले नंतर एकत्र फोटो
या
फोटो. या अजून अभय डोंगरे ये ना.
संतोष बोडेवार, संतोष बोडेवार या,
या
हे झालं सर.
त्यांचाही प्रवेश आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. अभय डोंगरे, माजी
हे झालं, झालं.
या. अभय डोंगरे झाले.
उपसभापती.
हे झालं.
उभे राहा इकडे.
विलास ठाकरे, विविध सहकारी संस्था अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक.
विलास ठाकरे.
राहुल देहणकर, विविध सहकारी संस्था संचालक.
या.
हे सगळे उबाठाचे मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. साजिद शरीफ, साजिद शरीफ नगरसेवक उबाठा यांचाही शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
या या.
अविनाश देशमुख, अविनाश देशमुख शहर समन्वयक
या.
कुठे अविनाश?
उबाठा महागाव.
अरे ते येऊ दे अविनाश
अरे बाळा, इथे उभे राहा, उभे राहा तुम्ही लोक सगळे.
या या अविनाश बाजू इकडून.
तेजस ठाकरे, तेजस ठाकरे, तेजस ठाकरे महागाव यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
तेजस ठाकरे.
रुपेश ठाकरे, सौना उबाठा,
तिकडे पकडे.
रुपेश ठाकरे उबाठा, अमोल जाधव आमनी उबाठा, शुभम राठोड महागाव, निलेश भारती उबाठा, विक्रम झाडे सरपंच उबाठा.
चला चला. या विक्रम.
या सगळ्यांचा आज
सगळे उभे राहा असे.
ठाणे निवासस्थानी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे.
ते ताई आणि आता असे उभे राहा सगळे लोक. इकडे या.
यवतमाळमधून शिवसेनेला वाढता पाठिंबा हा मिळत आहे.
या या.
शिवसेनेचे मंत्री संजयजी राठोड यांच्या
ए, झेंडा दे, झेंडा दे.
या ज्यांनी ज्यांनी हे शेले या.
मार्गदर्शनाखाली हे सगळे आजचे प्रवेश शिवसेनेत झालेले आहेत.
इकडे घ्या.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.